सांगली जिल्हा तालीम संघाचे उपाध्यक्ष, प्रतिभा संपन्न व्यक्तिमत्व राजेंद्र शिंदे तात्या. धन्यवाद. आता थांबा एक मिनिट. संपूर्ण यात्रा कमिटी, सिद्धनाथ यात्रा कमिटी पळशी, आपण आकड्यावरती या. युट्यूब वरती आज दिसतंय. फार मोठी कुस्ती आहे, भारतातली टॉपची कुस्ती आहे. अर्थखातं सांभाळणारे, गेली 8-15 दिवस कष्ट घेणारी मंडळी सगळेच या. गेली 8-15 दिवस कष्ट घेणारी मंडळी, एक नंबरच्या कुस्तीपासनं हलगी पट्टो आणि निवेदकाच्या सौजन्यापर्यंत असणारे पोस्टरवरली देणगीदाते, चला. युट्यूब वरती कुस्ती दिसते, चला सगळे देणगीदाते या. श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त पळशी मुक्कामी ऐतिहासिक मैदान, सांगली जिल्हा, खानापूर तालुका. आज दिनांक 23 एप्रिल 2025, एक ऐतिहासिक महासंग्राम, सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी, रस्तुमिंद केसरी आणि मंजित खात्री हरियाणा बहादूरगड आखाडा हिंद केसरी अशी कुस्ती संपूर्ण मान्यवरांच्या शुभहस्ते लागलेली आहे. आर्तखातं सांभाळणारी बॅग माझ्याकडे आहे. राजेंद्र शिंदे तात्या त्या कुस्तीला पंच म्हणून आहेत. नाम साधन पै सोपे, जळतील पर्वत पापाचे म्हटलेले आहेत. नामापरी तत्व नाही रे अनेक. एकदा हात वरती करून बजरंग बलीचं नाव घेऊया. एकंदरीत आडल्याचं काम होऊ जाईल. सगळ्यांनी हात वरती करा. जो हात वरती करणार ना त्याला पुढल्या जन्मात हात मिळणार नाही. बोलो बजरंग बली की, पवन पुत्र हनुमान की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. सिद्धनाथाच्या नावानं चांग भलं. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. पळशीचे ऐतिहासिक मैदान, 2025 चा महासंग्राम, एक नंबरची कुस्ती, 3 लाख रुपये रकमेची. राजेंद्र विलास पवार सेठ, दर्शन राजेंद्र पवार सेठ यांच्या वतीनं सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी, रस्तुमिंद केसरी, महान भारत केसरी, कुस्तीतला बेताज बादशाह आणि मंजित खात्री हरियाणा बहादूरगड आखाडा हिंद केसरी. डोक्याला डोकं लागलेलं आणि डोक्यातल्या विचारांना चालते तिचं नाव कुस्ती आहे. कुस्तीला पंच म्हणून ज्या व्यक्तिमत्वाने पूर्ण आयुष्य कुस्तीसाठी वाहिलं असं राजेंद्र शिंदे तात्या, सांगली जिल्हा तालीम संघाचे उपाध्यक्ष, खानापूर तालीम संघाचे अध्यक्ष, बेनापूर नगरीचे बिनविरोध सरपंच, प्रतिभा संपन्न व्यक्तिमत्व.
सिकंदर आणि मंजित एक जबरदस्त उत्तर भारत विरुद्ध दक्षिण भारत अशी कुस्ती लागलेली आहे. अवघाची रंग एक झाला, रंगी रंगला सिरंग. आता यात्रा कमिटीच्या चेहऱ्यावरती एक समाधानाचं तेजा याच साठी केला होता तास म्हणताय. गेले महिनाभर कष्ट करून हे कुस्ती मैदान घडवलेलं आहे. एक महासंग्राम असं कमी पाहायला मिळालं जिथं सिकंदरची कुस्ती आणि किरण भगतची कुस्ती आहे. दोन्ही भारतातले टॉपचे पलवान, ज्या किरणने उत्तर भारत गाजवला आणि सिकंदरने उत्तर भारत गाजवला, असे हे पलवान आजच्या ह्या ऐतिहासिक मैदानावरती लढले. थोर देणगीदात्यांचा पळशी ग्रामस्थ यात्रा उत्सव यात्रा कमिटीच्या वतीनं मनापासून धन्यवाद आहे. मनात आणलं तर अशक्य ते शक्य करता येतं. तरुण पिढींना विनाशाच्या कड्यावरनं पाठीमागे खेचण्याचा उपक्रम तुमच्या माझ्या समोर चालू आहे. आजची युवा पिढी मोबाईलच्या आहारी गेलेली आहे. 3-3 4-4 तास मोबाईलवरती गेम खेळतायत, पबजी खेळतायत. सोलापूर जिल्ह्यातील कुर्डेवाडीतलं उदाहरण आहे. ट्रॅक्टर चालवणाऱ्या एका पोरानं 84 लाख रुपयाचं कर्ज केलं चक्री गेमवरती. 6 एकर शेती गेली, ट्रॅक्टर गेला, 3 तोळं वहिनीचं दागिनं त्यानं घाण टाकलं. आज युवा पिढी रातच्या 12 वाजेपर्यंत जंगली रमीवरती आहेत. बारकाईने लक्ष द्या पालक मित्रांनो. बलशाली भारत होवो, विश्वात शोभून राहावो. तो बलशाली भारत घडायचा असेल, येणारी पिढी निरोगी निर्व्यसनी, चांगला आचार चांगला विचारण घडायचा असेल तर काळाची गरज आहे. त्या पोराला धरून बोटानं तालमीकडे न्यावं लागतंय. आज ग्राउंडवरती पोरं कमी दिसतायत, मोबाईलवरती जास्त आहेत. सिकंदरने घुटना ठेवलेला आहे. सिकंदर अनेकाचा कर्दनकाळ, एका हमाल्याचं पोरग रशीद शेख यांचा चिरंजीव आहे. तेवढाच तुल्यबळ मंजित खात्री, भल्या भल्याला लावणारा कात्री, तो त्याचं नाव मंजित खात्री. राजेंद्र विलास पवार सेठ, दर्शन राजेंद्र पवार सेठ यांनी 3 लाख रुपये इनामाची कुस्ती जोडलेली आहे. पळशीमध्ये देणाराचे हात हजारात, पोरं कमी पडतील तुमचे म्हणा लागले. सिद्धनाथाच्या आशीर्वादानं आजचं हे ऐतिहासिक मैदान पार पडायला लागलेलं आहे. समोरून छातीचा बोजा सिकंदरनं मंजीतच्या पाठीवर टाकलेला आहे. ह्याच्या आधीही कुस्ती झालेली आहे. हीच कुस्ती 2023 ला नेलकरंजीला झालेली आहे. 28 मिनिटं कुस्ती चालली होती. नाही सिकंदर काय मिनिटात प्रतिस्पर्धकाला मारतो, पण कुस्ती काटा लावलेले आहे. हा मंजित खात्री महाराष्ट्राला अनेक टॉपच्या पलवांबरोबर लढलेला आहे. शिवराज राक्षे बरोबर त्यांची कुस्ती झाली, डबल महाराष्ट्र केसरी. महेंद्र गायकवाड सोन्याचा गदेचा मानकरी, त्याच्याबरोबर कुस्ती झाल्या. महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील यांच्याबरोबर कुस्ती झाल्या.
प्रकाश बनकर 2022 उप महाराष्ट्र केसरी इथंच मंजित खात्री लढलेला आहे. कुस्ती बराबरी सुटली होती. माऊली कोकाटे बरोबर त्याची कुस्ती झालेली आहे. पृथ्वीराज मोहोळ बरोबर त्याची कुस्ती झालेली आहे. महाराष्ट्र केसरी असा महाराष्ट्राला टॉपच्या बलावर लढणारा मंजित खात्री आहे. तो पानिपत मधला आहे, हरियाणा मधला. कोपराचा घुटना मानेवर ठेवला, तो हिंद केसरी आहे. बुरुजबंद ताकदीचा खालून निघाला मंजित. पापण्या मिटू नका, कच्च्या दिलाच्या आत्ताच बाहेर जावा. तिकीट लावलं नाही पण तिकीट लावून बघावा असं मैदान. किती नम्रता असतील या गावातली मंडळी. कोण पुढं आलं का हो? नाही. माझी कुस्ती कुठं आहे, माझी कुस्ती कधी लावायची म्हणून कोण आलं का पुढं? असे विविधतून एकता या गावात नांदते. असा आदर्श गाव पळशी गाव. काय जपावं काय जोपासावं याचा जाण आणि भान असणारे मंडळ आहे. एका पलवान खेळत असताना अचानक हनवटीला लागलं आणि त्या पलवानाला सोडून त्याचं जे ठरलं होतं ते मानधन देऊन टाकलं. स्वारी भरण्याचा प्रयत्न मंजित खात्रीचा. सिकंदर सारख्या पलवानाची पकड मजबूत केली. दोन बोट पकडू नका मंजित, आपण गुणी पलवान आहात. नवदर काढण्याचा प्रयत्न मंजित खात्रीचा, पण गेम चेंजर पलवान आहे. अपयशाचं परिवर्तन यशामध्ये करणारा तो सिकंदर आहे. ओ ओ ओ निघाला निघाला निघाला. करा की टाळ्या पळशीकर, करा की टाळ्या. ओ गेम चेंजर पहलवान. या कुस्तीमध्ये विजय होणाऱ्या पहलवानासाठी संदीप भैया जाधव यांच्या वतीने 1000 रुपयाचं बक्षीस आहे. स्वारी भरलेल्या सिकंदरना कोपराचा घुटना ठेवलेला आहे. मेघ राजा गरजायला लागलाय, पण इकडं आहे का पाऊस? नाही. सिद्धनाथ इथं पावतो या मातीत. आणि जर यात्रेला आडकाठी घातली, वर्षाच्या आत अटॅक येतोय, बायको एडेगत करत्या, पोरगाचा ॲक्सिडेंट होतोया, बाग जळत्या, चांगलं दुभतं जनावर दावणीचं धार देत नाही. सिद्धनाथ वर्षाच्या आत रिझल्ट देतोय. आणि नवसाला पावणारा, हाकेला धावणारा अनाथाचा नाथ तो सिद्धनाथ आहे. 2 रुपये खरचला तर पुढल्या वर्षी 4 रुपये देतोय. एक दुकान असलं तर दुसरं दुकान होतं. या स्वारी भरलेल्या सिकंदरना मंजित वरती थोर देणगी दात्यांचा अगदी मनापासून धन्यवाद आहे.
स्वारी भरलेल्या आणि आतनं घोट्यामध्ये पाय पकडून हो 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 करागी टाळ्या मंडळी खालून निघाला मंजीत. आणि इकचाक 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 डावलण्याचा प्रयत्न मंजीतचा, पण सिकंदर आहे, सिकंदर आहे, कधी काय करल सांगता येत नाही. त्याला माहित आहे सिकंदर म्हणजे काय आग आहे ते. आ कुठं जाळ लागला आणि कुठनं धूर निघाला हे बी कळायचं नाही. महाराष्ट्र विरुद्ध हरियाणा अशी तुफानी लढत चालू. सिकंदर आणि मंजीत वाघाच्या काळजानं लढायला लागलेले आहेत. या सिकंदरचा विजय रथ अजून कोणाला रोखता आला नाही. आणि खलोन निघाला सिकंदर आणि चाक जवळजवळ 117 किलो उचलायला लागतंय बघा सिकंदर. ओ ओ शाबास, पैसा फिटलं म्हणायला लागलेत पळशीकर, पैसा फिटलं. राजेंद्र विलास पवार सेठ यांच्या चेहऱ्यावरती आनंदाचं तेज आहे. पुढल्या वर्षी अजून 5 लाखाची कुस्ती लावा म्हणतात, देतो म्हणतात. ओ 5 लाखाची कुस्ती लावा म्हणतात, देतो म्हणतात. राजेंद्र पवार सेठ हात वरती करावं, टाळ्या तर करा मंडळी, टाळ्या तर करा. एक थोर देणगी जाते. जनमानसाचं किती प्रेम आहे बघा राजेंद्र पवार सेठ. सिकंदरना पकड मजबूत केलेला आहे. हो आणि गदालोट, गदालोट लावण्याचा प्रयत्न मंजीतचा, फिर भी पकडा गया. शिकार करने को चला गया था, शिकार बन गया. याचं नाव कुस्ती आहे. कधी काही घडल सांगता येत नाही. कुस्तीत कोण विजय आणि कोण पराभूत होईल सांगता येत नाही. शाश्वत खेळा, दोन पायाचा माळा हरजीत चालू असत्या. आणि घुटना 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 आतना अंगावरती येण्याचा चान्सेस ज्यादा आहेत. डेंजर पोझिशन वरती कुस्ती आणि मंजीतनं पाय पकडलेला आणि आतना अंगावरती. हो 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 नाही, एक लंगी भरली सिकंदरना, एक लंगी भरली सिकंदरना. काय वादळी कुस्ती चालू. जर पळशीचा आदर्श मैदान वाटलं असेल तर सर्वांनी हात वरती करून टाळ्या करा, सर्वांनी हात वरती करून. ही पळशीकरांसाठी टाळ्या आहेत. उत्तर भारतातले येणारे पैलवान सगळेच काही तसे नसतात, काही खट्टे पिन असतात, पाची बोट सारखे नाहीत. नाही काही माणसं म्हणतो ती उत्तर भारतातलं जोडलंय ती तसंच आणलं असेल बकरा गाडीतनं, गाडीत लावी हा दोघाचा बी घाम काढला पळशीकरांनी.
सिकंदरनं पकड मजबूत केलेल्या मंजित खात्रीची. वा वा वा, कुस्ती जोडणाऱ्या मंडळीचं कौतुक आहे. राजेंद्र शिंदे तात्या यांनी संपूर्ण कुस्ती मैदान जोडलेलं आहे. एकदा तात्यासाठी टाळ्या करूया सगळ्यांनी. घरचं कुठलंही काम न पाहता 40 वर्षाचे व्यक्तिमत्व कुस्तीसाठी झटतायत. खालून निघाला. त्याचबरोबर मैदान जोडण्यासाठी युवा उद्योजक आणि कुस्तीचे आश्रयदाते सत्यजित भैया पाटील, ज्यांनी जिल्हा निवड चाचणी अहिल्यानगरच्या अधिवेशनाची यशस्वी करून दाखवली आणि महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन घेतो म्हटले, असे सत्यजित भैया पाटील यांनी कुस्त्या जोडण्यासाठी लाख मोलाचं सहकार्य केलेलं आहे. म्हणजे रुके मत, कुश्ती कीजिए, कुछ करके दिखा, कुछ बन के दिखा, नाम भी कमा और दाम भी कमा. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वाले को कभी हार नहीं होती. मंजिल उन्हें को मिलती है जिसके सपने में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसले बुलंद होना चाहिए. आप इतनी दूर से आए हो, कुछ जलवा दिखाइए. चमत्कार धाकल्याशिवाय जनता नमस्कार घालत नाही. चला कुस्ती करा, नाही जसं आलाय तसं जावं लागेल. काही देणं नाही, काही घेणं नाही. गावाचं नाव नीट वाचा, पळशी. कुस्तीवरती प्रेम करणारा गाव आहे. छोटस गाव आहे पण कुस्तीवरती डोंगरासारखं प्रेम करताय. आध्यात्मिक वसा वारसा या गावाला लाभलेला आहे. अखंड हरिनाम सप्ताह. आणि बाहेरली लावण्याचा प्रयत्न म्हणजे आणि हो, आणि समोरून आकडी, समोरून आकडीवरती सिकंदर शेख. जो जिका वही सिकंदर. गंगाबाई तालीम कोल्हापूर, विश्वास दादा हरुगलेचा पट्टा, महाराष्ट्र केसरी, रस्तुमिंद केसरी, महान भारत केसरी.